नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. एकलव्य भिल्ल संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. वारंवार होणारे अन्याय अत्याचार हे आदिवासी बांधवांवर होत असतात. आज त्याच कारणामुळे आज संपूर्ण आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. आपण जाणून घेऊया काय झाले. सर, तुम्ही आज धुळे जिल्ह्यामध्ये निवेदन कोणत्या संदर्भात देता?
एकलव्य भिल्ल समाज संघटना महाराष्ट्र राज्य आईसाहेब सुमित्राई दशरथ पवार तसेच महाराष्ट्र कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सूर्यकांत भाऊ पवार यांच्या आदेशानुसार आज धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. विषय असा होता, पंढरपूर येथे अं, धनगर उपोषण चालू असताना टी व्ही नाईन या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून पांडुरंग मेरगड या नालायक बिंडोक व्यक्तीने आमच्या आदिवासी समाजाची अवकात काढण्यात आली होती. त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी यांना या नालायक बिंडोक व्यक्तींना ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा या विषयावर आम्ही आलो.
सर, त्यांनी सांगितलं की तुमची अवकात काढावं असं यांनी म्हणलंय. काय म्हणणार? त्यांनी आदिवासीची अवकात काढावं असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही काय म्हणणार त्याला उत्तर?
माझं म्हणणं एकच आहे की त्या पांडुरंग धनगर त्याला माझं म्हणणं एकच आहे, त्या- त्याला जर कधी आदिवासींची अवकात बघायची असेल तर त्याने भेटावं कुठं पण. त्याला मी आमच्या आदिवासीचे पावर काय आहे ते त्याला दाख दाखवण्याचा पुरत प्रयत्न करेल मी त्याला.
सर, आदिवासींचे अनेक प्रश्न आहेत, घरकुल असेल, अनेक विषय असेल, वारंवार असं स्टेटमेंट केल्यानंतर देखील आदिवासींची कुठेतरी दिशा बोलत नाही का? आपल्याला काय वाटतं?
सर, माझं असं म्हणणं आहे तर जे आपली खेड्यापाड्यांवर मी कायम फिरतोय, परंतु असं आमच्या ज्या समस्या आहेत लोकांच्या, त्यांना अजून परत घरकुल नाही आहेत, परंतु काय आहे असं म्हणजे खूप अन्याय होतोय आणि पाण्याची पण सोय नाही, परंतु रेशन कार्ड वगैरे जातीचा दाखला नाही आहेत, अशा बऱ्याचशा म्हणजे समस्या आहेत त्या लोकांच्या. म्हणून सरकारने त्यांना एकच सांगतो मी सरकारला, तर तर त्यांचे जे घरकुल असतील त्यांची सर्व्हिस करावं आणि त्यांना ते घरकुल भेटायला पाहिजे बा, असं आमची इच्छा आहे.
आणि असंच असून विषय आहे, जे कोळी समाज असेल या इतर लोक असतात त्या समाजाचं अं, माध्यमातून बी अं, आदिवासी लोकांमध्ये स्थलांतर होण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात होतो. काय सांगणार भाऊ? आदिवासींच्या नावाखाली अनेक लोक त्यामध्ये समांतर होतात, काय सांगणार?
आमच्या समाजामध्ये एकतर जे बोगस कॅटेगरीवाले जे आदिवासी बनून आमच्या समाजाचा जे जे गैरफायदा घेत आहेत ते त्यांना माझं सांगण्याचं एकच निवेदन आहे, तुमची जी कॅटेगरी असेल ती कॅटेगरी लावून तुम्ही तुमचे प्रयत्न करा ना.
गैरफायदा
आमच्यामध्ये घुसून का तुम्ही आमचं आमचं जे अधिकार आहे त्या ते का तुम्ही मध्ये घुसून आणि वंचित करण्यात?
वंचित हे म्हणतात की आपल्या अधिकारापासून काय तुमचे अधिकार होण्यात?
आमचे अधिकार असे आहेत की आमच्या समाजाला न्याय मिळत नाही आणि आमचे आदिवासी नेहमी घरकुल या रेशन कार्ड यांच्यापासून वंचितच राहतात.
सर, काय सांगणार शेवट, ज्यांनी वक्तव्य केलंय त्या संदर्भात तुम्ही काय सांगणार?
ते पांडुरंग मेरकड ज्यांनी आदिवासी समाजाचे अवकात करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याला आम्ही नक्कीच चोप देण्याचा प्रयत्न करू. एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या वतीने त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा पाहिजे.
तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी एकलव्य भिल्ल संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून जे धनगर समाजाचे काही अ, कार्यकर्ते असतील त्यांनी अतिशय वाईट अ, वक्तव्य केलंय. त्यामुळे आज धुळे जिल्हा या ठिकाणी संपूर्ण आदिवासी महिला व युवक या ठिकाणी उपस्थित असून त्यांच्या संदर्भामध्ये तीव्र आंदोलन व त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा देखील यांचा या ठिकाणी प्रयत्न आहे. कॅमेरामॅन बापू आयरेसह जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.